कारण मिलिंद कवडेंनी असं काहीतरी करायला मला भाग पाडलं. म्हणजे सिनेमा थोडासाच जर 19-20 असता तर कदाचित हा डिसिजन घेतला नसता. आणि त्याचा एक डायलॉग आहे त्याच्यावर की काय हो तुम्ही सगळ्या तुमच्या बोडीत धंद्याला हटकून माझंच नाव देता का हो? सरांनी विचारलं, शशांक सरांनी, की काय झालं काय झालं. मी म्हटलं सर आता मला मृत्यू दिसलाय जवळजवळ आणि माझ्या करिअरचा सुद्धा एक वेगळा Shree Ganesha होईल असं मला वाटतं या सिनेमात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघता माझ्यासोबत प्रथमेश बसला आहे. त्याचा नवा कोरा चित्रपट Shree Ganesha येतो आहे आणि इंटरव्ह्यूची सुरुवात करायच्या आधी मला वाटतं एकदा Shree Ganesha झालंच पाहिजे.
येस, Shree Ganesha, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा के
मोरया, मोरया, जय. कमाल. असं वाटतं गणेशोत्सवच होणार आता पुढे, आता पूर्ण धिंगाणा.
हो. <laughs>
आणि मला वाटतं चित्रपटाने पण तसाच राडा केला पाहिजे, तसाच धिंगाणा घातला पाहिजे, जसा आपण गणपती डान्स वगैरे करतो तसाच. तर कमाल आहे. ट्रेलर टीजर बघते आहे आणि तुझं जे कॅरेक्टर दिसतं ते फार वेगळं दिसतं रे. म्हणजे इन घने बालो का राज असं विचारलं तर काय, म्हणजे कसं?
<laughs> इन कटे बालों का राज क्या है?
नाही, आता तू घने बालो का सांग, मम्मी सांगेल की हा टक्कल केल्यानंतर याच्यासारखी हेअर केअर करा, लगेच केस येतात.
<laughs> <laughs> नाही, ॲक्च्युली याचं जे श्रेय आहे म्हणजे या लुकचं, टिकल्याच्या लुकचं, ते खरं तर मिलिंद कवडेंना जातं. कारण मिलिंद कवडेंनी असं काहीतरी करायला मला भाग पाडलं आणि ते म्हणले की हे आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा फिल्म ऐकली मी तेव्हा तर उत्तम, म्हणजे मला खूपच आवडली होती. आणि माझ्या बायकोसोबत ही फिल्म ऐकली, म्हणजे एकत्र केळवण आणि नरेशन असं दोन्ही एकत्र केलं सरांनी.
वा वा वा, कमाल.
सो ते करत असताना सरांनी फिल्म वगैरे ऐकवली, सगळं ऐकवलं आणि लुक दाखवला मग की असा असा लुक करायचा आहे. आणि ॲज अ ॲक्टर म्हणून आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. मग मी एक्सायटेड झालो, पण तिचा एक लुक होता माझ्याकडे की अरे हे सगळं ठीक आहे, परत येतील ना, म्हणजे 3-4 महिन्यांनी आमचं लग्न पण ठरलं होतं.
केलं पाहिजे. परत येतील ना?
सो आम्ही सिनेमासाठी स्पेशली हा लग्नाचं जे आमचं जे प्लॅनिंग होतं ते थोडं पुढे नेलं, कारण फोटोजमध्ये केस दिसले नसते. तिला केस, ते म्हणाले की असं मला नाही चालणार केस तर <laughs> नाही नाही टकला नवरा नको नाही, पण जे आहेत तर मग वाढू दे असं ती म्हणाली.
टकला नवरा नको असं झालं असेल तिचं.
आणि मग नंतर म्हणजे सिनेमा थोडासाच जर 19-20 असता तर कदाचित हा डिसिजन घेतला नसता, पण सिनेमा चांगला होता त्याच्यामुळे हा डिसिजन घेतला. आणि जेव्हा सिनेमा सुरू झाला ना तेव्हा माझे उत्तम केस होते, म्हणजे पहिल्या दिवशी माझे उत्तम केस होते. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ते कापण्यात आले, मला फार म्हणजे मला ते ॲक्टर म्हणून पहिला असं होतं की आपण करूया करूया करूया, एक्साइटमेंट होती.
एक्साइटमेंट असेल.
पण जेव्हा असं आरशासमोर बसलो आणि मेकअप आर्टिस्ट म्हणजे संतोष शर्मा त्यांनी जेव्हा कापायला घेतले तेव्हा मी म्हटलं आधी मागचे कापा, कारण ते मला दिसणार नाहीत. <laughs> आधी मागचे कापा, मग हळूहळू हळूहळू हळू या. आणि पुढचे कापताना मी असा तो एक व्हिडिओ पण माझा खूप व्हायरल झाला, लोकांना तो आवडतो पण आहे की तो फारच मला असं डोळ्यातनंच पाणी येत होतं माझ्या.
आहे आहे.
पण त्याच्यानंतर एक मला वाटतं अर्धा तासानंतर ते जे कॅरेक्टर एक मला मिळालं. मी वॉकमध्ये किंवा मी आता या सिनेमात वेगळा रडलो पण आहे, वेगळा हसलो पण आहे, वेगळ्या रिॲक्शन्स पण काढलेले आहेत.
हं.
म्हणजे मी स्वतः सुधारगृहातल्या मुलांना काही भेटलो, काही व्हिडिओज बघितले सुधारगृहातल्या मुलांचे, की ते कसे केअरलेस असतात आणि त्यांना त्यांची चूक मान्यच नसते.
हं, हं, हं. केअरलेस.
मग त्यांनी केलेला गुन्हा त्यांना गुन्हाच वाटत नाही आणि ते त्याच्यावरच असतात की ज्यांनी आपल्याला आत टाकलं त्याच्यावर त्यांचा राग असतो. आणि ह्याच्यात या सिनेमात तर त्यालाच त्याच्या बापाने सुधारगृहात टाकलेलं आहे.
टाकलं.
तर ते एक फार डोक्याला त्याचं एक प्रेशर असतं की अरे हे माझा बाप कसा सुधारगृहात टाकू शकतो मला. आणि त्याच्यात पण फन आणायचं आहे. म्हणजे असं पण नाही की त्याला अति सिरियस सिनेमा करायचा आहे.
हं.
काही बाबतीत हा सिनेमा खूपच सिरियस आहे, पण फनच्या बाबतीत कुठेही कमी नाही आहे.
कमाल.
सो आम्ही बॅलन्स केला आहे सिनेमा.
कमाल, कमाल. ट्रेलर टीझरमध्ये पण ते बॅलन्स दिसतंय, तुमचं रोड ट्रिप दिसतंय सगळं. एकंदरीत तू जसं सांगितलं आता की तुला प्रॉपर कम्फर्ट झोन तुझा या चित्रपटासाठी सोडावा लागलाय. तर एका आर्टिस्टसाठी त्याचा कम्फर्ट झोन सोडून काम करणं याच्यात किती चॅलेंज असतं किंवा काय अपॉर्च्युनिटीज पण असतात?
नाही, चॅलेंज तर खूप असतं. एक तर तुम्हाला तुमची थॉट प्रोसेस चेंज करावी लागते.
हं.
तुम्हाला सीनमध्ये किती वाक्य आहेत यापेक्षा तुम्ही किती रिॲक्ट करताय हे फार गरजेचं आहे. म्हणजे या सिनेमात कदाचित डायलॉग बाजी नसेल, म्हणजे टिपिकल जी डायलॉग बाजी असते की आई बाबा आणि साईबाबाची शपथ वगैरे असे डायलॉग नसतील, पण त्याच्यात असे काही डायलॉग्स आहेत.
हं, हं.
म्हणजे ह्याच्यात एक असा डायलॉग आहे की त्याचा बाप जो आहे तो फालतू धंदे करत असतो आणि फालतू धंद्यांना नेहमी टिकल्याचं नाव देत असतो, म्हणजे माझं नाव देत असतो. <laughs> आणि तो प्रेमाने त्याला टिकल्या म्हणत असतो, पण त्याला ते अजिबात आवडत नाही की काय टिकल्या आहे का नाव आहे का, टिकल्या तर मुली लावतात.
हं, हं, हं.
तर आजूबाजू सगळे लोक त्याला टिकल्या नावाने चिडवत असतात आणि ह्याला ते नाव फार आवडत असतं बापाला.
बरोबर.
आणि तो आयुर्वेदिक साबण काढतो आणि त्या आयुर्वेदिक साबणाला पण टिकल्या आयुर्वेदिक साबण म्हणून नाव देतो आणि ते फार त्याला इरिटेटिंग असतं.
<chuckles> नाव देतो.
आणि त्याचा एक डायलॉग आहे त्याच्यावर की काय हो तुम्ही सगळ्या तुमच्या बुडीत धंद्याला हटकून माझंच नाव देता का हो? म्हणजे काय याला काय अर्थ, म्हणजे ह्या त्याचा त्रास आहे, पण त्याच्यावर लोकांना कदाचित हसायला येऊ शकतं की हा काय बोलून गेला.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याचा एक सुंदर डायलॉग आहे, जसं बापाच्या धंद्यामध्ये जसजसा नवनवीन ट्रेंड येतो तसतसा ह्याच्या वारसा हक्काच्या वाटणीचा the end होतो.
हं, हं, हं.
<laughs> म्हणजे ह्याची हक्काची जी वारसाची जमीन आहे ती विकून हा धंदे करतोय.
हं, हं, हं. बापरे!
म्हणजे कधी इमू पालन केलं, कधी कडकनाथ पालन केलं, कधी ससांचंच पालन केलं, असं सगळे पालन करत करत ह्याच्या जमीन सगळे विकलं.
एक्सप्लोअर करतात ते.
हां, म्हणजे ते सगळं विकलं जात आहे ना. आणि अशामध्ये ह्या सगळ्या सिनारिओमध्ये तुम्हाला सटल काम करायचं आहे.
हं.
तुम्हाला शशांक शेंडेंसारखं उत्तम ॲक्टर तुमच्याबरोबर आहे, त्याच्यात तुम्हाला ड्राईव्ह करायची आहे. म्हणजे त्याच्यात तर म्हणजे वेगळेच किस्से होते की 25 किलोचा कॅमेरा तुमच्यासमोर आहे आणि त्याच्यात तुम्ही दोघंच आहात सिंगल रस्त्यावर, समोरून पण अशा गाडी येत आहेत <laughs> आणि आम्ही त्या घाटात बिटात चालवतोय वगैरे वगैरे.
समोर लागला.
एकदा तर काय झालं, आम्ही चालवत असताना दोन बसेस अशा झपझप टर्नलाच गेल्या. मी इथे बघत होतो शशांक सरांकडे आणि मी इथे बघितलं तर अशा दोन बस माझ्या टर्नला बरोबर झपझप गेल्या आणि कॅमेराच्या अगदी जवळून गेल्या. तर मला काही सुचेना आणि गाडी थांबवली, मी साईडला घेतली. मग तिथून आवाज यायला लागला वॉकीवर मिलिंद सरांचा की अरे तू काय झालं, काय झालं प्रथमेश? सरांनी विचारलं, शशांक सरांनी, की काय झालं, काय झालं? ते म्हटलं सर आता मला मृत्यू दिसलाय जवळजवळ, कारण त्या दोन बसेसपैकी एक जरी बस आरसा जरी लागला असता तेव्हा एक कोपरा, हा म्हणजे साधारण गाडी आणि कॅमेरा ग 25 किलो, मग आमच्यापेक्षा महाग आहे तो कॅमेरा.
बापरे. तरी तू घाटात होता.
तर कॅमेराला काय झालं असतं तर म्हणजे अजूनच वांदे झाले असते आमचे. आणि मला काही सुचेना. मग सरांनी म्हटलं काय झालं, तर म्हटलं अरे सर त्या दोन बस गेल्या ना त्या मला दिसल्याच नाहीत. तर सर म्हणाले दोन नव्हत्या, तीन होत्या.
बापरे.
मग तिसरी तर मला दिसलीच नाही. एवढं डेंजर सीनमध्ये आम्ही सिनारिओमध्ये, कारण आम्हाला VFX करायचं नव्हतं.
हम्म.
जनरली जे रोड ट्रिप असतात ते एका ठिकाणी एका स्टुडिओमध्ये मग ती गाडी हलवली जाते आणि मग ॲक्टर परफॉर्म करतात. तर तसं काही केलं नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नॅचरल लोकेशनमध्ये आम्ही शूट केलं आणि त्याच्यामुळे कदाचित सिनेमा पण खूप नॅचरल होईल असं मला वाटतं.
कमाल. तू एकंदरीत सांगितलं की हा रोड ट्रिप आहे. आम्ही चित्रपटाचा रोड ट्रिप तर बघणारच आहोत की नक्की काय आहे, पण तू आत्तापर्यंतचा केलेला तुला आठवतो असा रोड ट्रिप कुठला आहे?
माझा आवडणारा, आम्ही एकदा गोव्याला गेलो होतो, आम्ही सगळे मित्र मित्र, आणि रोड ट्रिप म्हणजे आम्ही ॲक्च्युली गेलो होतो आधी फ्लाईटने, तिथे गोव्याला उतरलो, तिथे आम्ही एक गाडी बुक केली स्वस्तातली.
हम्म. हम्म.
म्हटलं 10,000त गाडी बुक करूया, हा स्वस्त सगळ्यांना परवडेल अशी, 10,000त सगळं फिरू.
स्वस्तातली. हम्म.
आणि नंतर आम्ही सगळं ते गोवा बिवा फिरलो, पार्क बिर्क केली. आणि मी जिकडे पार्क केली होती ते गोव्याला त्यावेळी खूप वादळासारखं वातावरण झालं होतं जवळजवळ.
हम्म.
तर <coughs> तिकडे कुंडी पडली त्या गाडीवर वरून. तर 10,000च्या गाडीचे आम्हाला अजून 12,000 द्यायला लागले वर, म्हणजे 22,000 आमच्या गाडीतच गेले.
बापरे.
<laughs> सो ती ट्रिप मी कधी आयुष्यात विसरू शकत नाही. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा निघालो तेव्हा आम्ही ट्रेनचं बुकिंग केलं होतं येताना. तर ट्रेनवरनं म्हणजे पटरीवरनं ट्रेन उतरली होती कुठेतरी, मग ट्रेन पण बंद झाल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही बुक केली गाडी. मग गोव्यात रेट वाढले होत्या म्हणून मुंबईवरनं आम्ही गाडी मागवली.
बापरे.
मग मुंबईवरनं गाडी मागवली तर मुंबईवरनं जो ड्रायव्हर आला तो डेंजरस होता, तो त्याची झोप झाली नव्हती, मग तो असा बिसा चालवत होता काहीतरी.
हम्म.
मग मी ते चालवली. मग तो म्हणाला की काही वेळानंतर इथे सर कोकणात या मंदिरात पाया पडायला लागतं, नाहीतर मग गाडी बंद बिंद पडते किंवा काहीतरी त्रास होतो आपल्याला.
हम्म, हम्म.
मग मी पाया बिया पडलो, छान छान मंदिरात वगैरे जाऊन आलो. आणि मग नंतर कट टू 3 मिनिटांनी ती पण गाडी बंद पडली.
बापरे.
मी बोललो अरे काय चाललंय या ट्रिपमध्ये. तर ती ट्रिप अविस्मरणीय होती आमची. आणि फायनली एक मग गाडी आली, मग तो माझा फॅन निघाला, मग आम्ही ती ड्राईव्ह वगैरे केली.
रिअली?
मग मी ड्राईव्ह केले कारण त्याला झोप येत होती त्या ड्रायव्हरला. असे सगळे ओव्हरऑल सगळ्या रोड ट्रिपमध्ये जे किस्से व्हायला पाहिजे ते आमच्या एकाच रोड ट्रिपमध्ये झाले.
कमाल. आता मी बघते की ही रोड ट्रिप झाली, पण तुझ्या आयुष्याची ट्रिप पण, सहल पण खूप छान झाली आहे. लग्न झालं आणि आता हिंदीमध्ये सुद्धा जबरदस्त काम करतो आहे, मराठीमध्ये सुद्धा काम करतोय, तर त्या ट्रिपबद्दल काय सांगशील?
हो.
अनुभव कसा आहे?
नाही, हे वर्ष खरं तर मला खूप चांगलं गेलेलं आहे.
कमाल वाटतं मला लिटरली, म्हणजे ते क्षितिजाच्या येण्यापासून म्हणा किंवा मग इकडे भुवन बामसोबत काम करण्यापासून पर्यंत म्हणा, तू असा नुसता मला दिसतोय आणि असं ग्रो होताना दिसतोय, फार बरं वाटतंय.
हां. हां. <chuckles> हो, नाही म्हणजे सुरुवात ताजा खबरने झाली, मग लग्न झालं, मग अजून एक मराठी, दोन मराठी सिनेमे आले माझे, डिलिव्हरी बॉय आणि होय महाराजा. ते आता ॲक्च्युली ॲमेझॉन प्राईम आणि ह्याच्यावर अवेलेबल आहेत, तिकडे भारी रिस्पॉन्स मिळतोय. आत्ता Shree Ganesha ने वर्षाचा शेवट होतोय, हे पण खूप भारी आहे माझ्यासाठी.
मला वाटतं 2025ची सुरुवात आहे Shree गणेशाने असं म्हणू शकतो आपण.
हां, साधारण म्हणजे स्टार्ट लागतो ना एक आपल्याला, तसा एक स्टार्ट Shree Ganesha ने मिळणार आहे. आणि लोकांना प्रथमेश एक वेगळ्या प्रकारचं काम करू शकतो याची गॅरंटी देणारा हा सिनेमा आहे. म्हणजे याची गॅरंटी नक्की लोकांना होईल की बाबा प्रथमेश काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतोय. कारण तेच तेच करून मला पण थोडासा कंटाळा आलेला होता की तेच तेच पण मी मनापासूनच करायचो, हे पण मी मनापासूनच केलेलं आहे, पण काहीतरी वेगळं करावं असं लोकांची अपेक्षा होती, इंडस्ट्रीतल्या काही लोकांची अपेक्षा होती आणि ती Shree Ganesha ने पूर्ण होते असं मला वाटतं. आणि सिनेमा जेव्हा ते बघतील तेव्हा त्यांची अपेक्षा अजून वाढेल आणि ती अपेक्षा पूर्ण होईल मला असं वाटतं. आणि ते अजूनही वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची कामं माझ्याकडे येतील आणि माझ्या करिअरचा सुद्धा एक वेगळा Shree Ganesha होईल असं मला वाटतं या सिनेमाने.
कमाल. एकंदरीत आपण इतक्या वेळा Shree Ganesha Shree Ganesha म्हणतो, म्हणजे बाप्पांना इतकं मिस करतोय, पण नेहमी असं असतं आपल्याला एक मुमेंट येतो आपल्या आयुष्यात की आपल्याला वाटतं की खरंच देव आपल्या पाठीशी आहे म्हणून आपण इथपर्यंत आहोत. असा कुठला मुमेंट तुला आठवतोय?
हे मला नेहमी रोज असं वाटतं, कारण आजकाल जे चाललेलं आहे, आपल्या आता आम्ही रोज ट्रॅव्हल बिवल करतो, इकडे जातो तिकडे जातो, तर आता एवढे ॲक्सिडेंट होतात, कोणी कशानेही वारतंय, कोणालाही कुठल्याही वयात अटॅक येतोय. तर ह्या सगळ्या वातावरणात आपण अजूनपर्यंत जिवंत आहोत, अजूनपर्यंत आपण लाईव्ह आहोत, ह्याचंच आभार आहे देवाकडे माझे, की बाप्पा आपल्या मागे आहे म्हणून आपण हे सगळं करू शकतोय आणि इतकी कामं करू शकतोय लोकांना. आणि काय आहे ना, मला असं वाटतं की फार कमी ॲक्टर्स असतात ज्यांना लोक नावाने, त्याच्या कॅरेक्टर्सच्या नावाने ओळखतात आणि ते मला खूप आधी मिळालेलं आहे. म्हणजे करिअरच्या सुरुवातीला कदाचित मला ते लवकर मिळाल्यामुळे एक बाप्पाचे एक वेगळे आशीर्वाद माझ्यावर आहेत असं मला इनडिरेक्टली वाटत राहतं नेहमी, आणि ते राहावेत, कारण माझं नाव पण प्रथमेश आहे <chuckles> त्याच्यामुळे ते राहावेत असं मला वाटतं.
हो, बरोबर. कमाल. कमाल. काय अपील करशील चित्रपटासाठी?
मी खूप खूप मेहनतीने हा सिनेमा केलेला आहे, आम्ही सगळ्यांनीच मिळून, आणि खूप प्रेमाने केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी प्लीज थिएटरमध्ये जा आणि हा सिनेमा बघा. जाताना फक्त एवढंच सांगेन की तुम्ही खूप सारा तिकीट काढा, पण तुमच्या जवळच्या माणसांना घेऊन जा. जेव्हा हा सिनेमा संपेल तेव्हा तुमच्या जवळच्या माणसांना मिठी मारावीशी नक्की वाटेल.
कमाल.